आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
अतिवृष्टीग्रस्त भडगाव तालुक्याला काँग्रेस खासदारांसह शिष्टमंडळाची भेट. सप्टेंबर महिन्यात भडगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी काँग्रेसचे खासदार शोभा बच्छावसह जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, तालुकाध्यक्ष सचिन दादा सोमवंशी शिष्टमंडळाने भडगाव तालुक्यातील वाक, वडजी, पांढर, पिचर्डे, पिंपरखेड, वरखेड या गावांना भेटी देऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा पवार हे भडगावचे रहिवासी आहेत. ते शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी नेहमी तत्पर असतात. भडगाव पाचोरा तालुक्याला ओला दुष्काळाची भरीव मदत मिळवून देण्यासाठी आपण केंद्र सरकारकडे मागणी करणार असल्याची माहितीही मालेगावचे खासदार शोभा बच्छाव यांनी दिली आहे. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
आपण पंचनामे केले केळीचे सगळे, आपल्याला कुणाला एक रुपया द्यायला मिळाला. पण आता काय झालंय की यावर्षी आपलं पासष्ट मिलीच्या वर पाणी असल्यामुळे, आपण त्याच्यात बसत असल्यामुळे, त्यांचं म्हणणं आहे आम्ही पासष्टच्या वर झाल्यामुळे सरसकट द्यायचा आमचा प्रयत्न आहे. पण नियमाने जर उद्या काही अडचणी आल्या, पंचनामे नाही, तर मग उद्या पुन्हा अडचण आपण करून घेतले पाहिजे. सांगितलं आता खासदार सांगितलं, आमदार साहेब सांगितलं, लाईन लागली, तुम्ही टचमध्ये राहा, मीही बोलतो. आपण आहोत नाही तर कुठे चाललो?
तुम्ही उद्या तहसीलदारांना मात्र भेटून घ्या सगळे.
चला.
बाळासाहेब, आणि ते एक ते कोळवाचं जे आहे ना, ते दाखवतं नाही तुला ते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.